मी आज की अंड्याची भाजी बनवत आहे. त्यासाठी आज काय केलं, कुकरमध्येच मी आता अंडे टाकले. आता ते एका शिट्टीमध्ये शिजवून घेते आहे, कारण कुकरमध्ये अंडे लवकर शिजले जातात, त्यासाठी मी कुकर लावते. आता त्यासाठी भा मसाला घेतला आहे मी, धणे, कांदा, टमाटर, अद्रक, लसण, कोथिंबीर, थोडीशी खसखस घेतली. हे सगळं आता मी अद्रक, लसण, कोथिंबीर हे सगळं आता मी मिक्सरमधनं बारीक करते. आता मी तेलामध्ये मसाला फ्राय करून घेत आहे. आता चार पळी मी तेल टाकते. हे तेलाची जी आपली पळी आहे त्याने मी चार पळ्या तेल टाकते. अंड्याची भाजी बनवायला सगळा मसाला मी आता मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. लाल मिर्च पावडर टाकते दीड चमचा. हे काळा मसाला टाकते, गरम मसाला, हळद, मीठ. तेलामध्ये हा मसाला चांगला फ्राय होऊ द्यायचा. आता मिक्सरमध्ये मसाला काढला आहे तो तेलात टाकते. तो पण चांगला तेल सुटेपर्यंत चांगला फ्राय करून घेते, तळून घेते चांगला तेल सुटेपर्यंत. हा बघा, आपला मसाला चांगल्यापैकी फ्राय झाला, त्याला तेल सुटलं, छानपैकी फ्राय झालेला आहे. मी आज कच्च्या मसाल्यामध्येच अंड्याची भाजी बनवली. सगळा पूर्ण कच्चा मसाला घेतला होता, धने, कांदा, खोबरं, खसखस, तीळ, टमाटर, अद्रक, लसण, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. आता हा मसाला तेलामध्ये चांगला फ्राय झाला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान मसाला फ्राय झाला आपला. आता मी पाणी टाकते. आता पाण्यामध्ये मसाला चांगला त्याला चांगलं उकळ उकळी येऊ देते त्याला मसा भाजीला. उकळी आली की मी अंडे टाकते.
हे बघा, आपली अंड्याची भाजी तयार. आता वरतून मी जरी कोथिंबीर टाकते. हे किती छान झाली आहे. एकदा तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.